ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपल्या वाढदिवसाला होणारा अनावश्यक खर्च टाळून कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील रस्त्यांची डागडुजी करत गिरीश पाटील या युवा कार्यकर्त्याने अनोखा आदर्श निर्माण केलाय. सध्या पावसाळ्याचे दिवस असून सतत पडणाऱ्या पावसामुळे कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. या रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून या ठिकाणी पाणी देखील साचलंय, तर इतर ठिकाणी चिखलाचं साम्राज्य पसरलंय. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये रोज हजारो व्यापारी आणि ग्राहकांची ये जा असते, त्यामुळे चिखलातून वाट काढत या सर्वांना मार्गक्रम करावा लागतंय. व्यापारी वर्ग व आणि ग्राहकांनी आपली ही समस्या कांदा बटाटा मार्केटचे सचिव गिरीश पाटील यांना सांगितली असता गिरीश पाटील यांनी आपल्या एकवीस ऑगस्ट वाढदिवसाला होणारा अनावश्यक खर्च टाळत येथील रस्त्याची डागडुजी करण्यास सुरुवात केली आहे. या ठिकाणी खडी टाकून तात्पुरत्या स्वरूपात रस्ता बनवण्यात येत असून यामुळे निदान पावसाळ्यात तरी येथे येणाऱ्या व्यापारी आणि ग्राहकांना दिलासा मिळणार असल्याचं गिरीश पाटील यांनी सांगितलंय.
मी गिरीश पांडुरंग पाटील. मी गेली दहा वर्ष कांदा बटाटाचा व्यापार करत आणि मी सचिव आहे कल्याण क- कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा बटाटा मार्केटचा. आणि दरवर्षी तुम्ही बघता ते पावसामुळे मार्केटची जे रस्त्यांची अवस्था खराब झालेली आहे आणि ह्या वर्षी त्याच्यापेक्षा सर्वात जास्त प- परिस्थिती बेकार झालेली आहे. त्यामुळं ह्या वर्षी आम्ही माझ्या वाढदिवसानिमित्त जे आमचा संस्था कांदा बटाटा असोसिएशन जे विविध उपक्रम राबवत असतात, रक्तदान, आरोग्य शिबिर, तो खर्च ह्या वर्षी टाळण्याव्यतिरिक्त जे व्यापाऱ्यांना मूलभूत सुविधा, रस्ता मेन, कारण व्यापाऱ्यांना घरी जाय आणि बाहेरचे जे गिराईक येतात आमच्या इकडं त्यांना यायला व्यवस्थित रस्तासुद्धा नाही आहे. त्यासाठी ह्या वर्षी आम्ही तो खर्च वाया रस्त्याचे दुरुस्तीचं काम चालू केलेलं आहे.
माझं नाव मोहन भागुजी ननवरे, कांदा बटाटा विभाग के सत्तावीस गजानन ट्रेडिंग कंपनीमध्ये मी व्यापार करतो. अ, दरवर्षी बाजार समितीमध्ये अ, रस्त्याची दुरवस्था होत असते. अ, ह्या वर्षीसुद्धा आम्ही अ, पावसामध्ये एक रस्त्याची दुरवस्था पाहिली तर खूपच अ, म्हणजे भयानक अशी परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे. आम्ही वारंवार या ठिकाणी अ, बाजार समितीशी पत्रव्यवहार केला, त्याचा आम्हाला काही त्या ठिकाणी अ, उत्तर आलेलं नाही. नंतर मग आम्ही आमचे सचिव कांदा बटाटा विभागामध्ये व्यापार करता सागर अ, गिरीश पाटील अ, त्यांच्याकडे आमची सर्व व्यापाऱ्यांनी व्यथा मांडली. तर अ, त्यांच्याकडनं आम्हाला असा रिस्पॉन्स आला की माझा यावर्षी जो बड्डे होतो एकवीस ऑगस्टला त्याचा होणारा खर्च मी या ठिकाणी थांबवतो आणि आपल्या बाजार समितीमध्ये कमीत कमी तात्पुरत्या स्वरूपाची तरी माझ्यातर्फे मी या ठिकाणी तुमची सुविधा करून देतो. तर आमच्या सर्व बाजार समितीमध्ये मधील के मार्केट असेल, एम असेल, जे असेल, भाजीपाला व्यापारी, फ्रूट व्यापारी, कांदा बटाटा व्यापारी सर्वांतर्फे त्यांचं या ठिकाणी आम्ही खरंच मनापासून अ, आभार व्यक्त करतो की त्यांनी आमचं कमीत कमी अ, या वर्षी जरी प्रश्न सोडवलेला आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.